नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयवाढीच्या प्रस्तावाबाबत आताची मोठी अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय वाढीबाबतच्या प्रस्तावाला राज्य शासनाकडून तुर्तास मंजुरी नसल्याचे वृत्त समोर येत आहे. यामुळे सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार नाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे केंद्र सरकार तसेच इतर पंचवीस राज्य सरकाराप्रमाणे साठ वर्ष करण्याची मागणी राज्य कर्मचाऱ्यांची आहे. याबाबत राज्य शासनाकडून अधिकृत प्रस्ताव देखील तयार करण्यात आला आहे, परंतु सदर प्रस्तावाला तुर्तास मंजुरी मिळणार नसल्याचे वृत्त समोर येत आहे. कारण मंत्रालयीन स्तरावर निवृत्तीचे वयवाढीबाबत अद्याप कोणत्याही प्रकारच्या हालचाली सुरू नसल्याचे सूत्रानुसार वृत्त समोर येत आहे. त्यामुळे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षच कायम राहणार आहे. गट क, ब, अ व संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष आहे. यामध्ये आणखी दोन वर्षाची वाढ करावी अशी मागणी आहे. तर राज्य शासन सेवेतील गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. सध्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ नाही. तसेच नवीन सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये किमान सेवानुसार निवृत्ती वेतनाची तरतूद आहे. यामुळे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. निवृत्तीच्या वय वाढीबाबत राज्य शासनाकडून अद्याप कोणत्याही हालचाली दिसून येत नसल्याने याबाबतचा निर्णय विद्यमान सरकारकडून घेण्याची शक्यता कमी दिसत आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांची सदर मागणी पूर्ण होण्याची वाट पाहावी लागणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.